नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात Kayda.com. नागरी भाग बिगरशेती जमिनींसाठी तुकडेबंदी कायदा रद्द, मंत्रिमंडळाचा सर्वात मोठा निर्णय. राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायती यांच्या हद्दीतील तसेच महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्रातील क्षेत्र व प्रादेशिक योजनांमधील निवासी, निवासी वाणिज्यिक, औद्योगिक किंवा अन्य कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या क्षेत्रांमधील जमिनींसाठी आता तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही. शेतीयोग्य जमिनींच्या विकासासाठी 1947 साली तुकडेबंदी अधिनियम करण्यात आला होता. या अधिनियमाला सुधारणा करण्याचा तसेच तुकड्यांचे व्यवहार विनाशुल्क नियमित करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे 10 गुंठ्यापेक्षा कमी असलेल्या 49 लाख जमिनींच्या तुकड्यांचे नियमितीकरण होणार आहे. राज्यात प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र असलेल्या तुकड्यांची संख्या सुमारे 49,12,157 इतकी आहे. त्या तुलनेत केवळ 10,489 प्रकरणे नियमितीकरणासाठी दाखल झाली आहेत. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाहण्यास प्रतिबंध घालणे आणि त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम हा शेतीयोग्य जमिनींचे लहान लहान तुकडे होण्यापासून रोखण्यासाठी आणि त्यांचे एकत्रीकरण करून शेती आणि अधिक फायदेशीर बनवण्यासाठी तयार करण्यात आला आहे. परंतु शहरी भागातील किंवा नियोजित विकासासाठी आरक्षित केलेल्या जमिनींचा उद्देश हा शेती नसून शहरी विकास, गृहनिर्माण, उद्योगधंदे इत्यादी साठी असतो. तुकडेबंदी नियमामुळे शहरी विकास प्रकल्पांना मोठा अडथळा निर्माण झाला होता. सर्वसामान्यांच्या मालकी हक्काबाबत अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्याचा परिणाम अभिलेख उतारे अद्याप होता. या सर्व बाबींचा विचार करून अधिनियमात सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी समितीही नेमण्यात आली होती. राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायती यांच्या हद्दीमधील क्षेत्र तसेच महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966 अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्रातील क्षेत्रे तसेच प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही आकृषिक वापरासाठी नेमून दिलेली क्षेत्रांमधील जमिनीचा आता तुकडेबंदी हा नियम लागू राहणार नाही. या कायद्याच्या तरतुदीमध्ये अशा क्षेत्रांमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक, सार्वजनिक किंवा निमसार्वजनिक किंवा कोणत्याही अकृषिक वापरासाठी वाटप केलेले असेल किंवा अशी जमीन कोणत्याही खऱ्याखुऱ्या आकृषिक वापरासाठी वापरण्याचे उद्देशित केले असेल तर अशा जमिनींचे हस्तांतरण अथवा विभाजन हे कोणत्याही शुल्क आकारणी न करता मानवीय झाले आहे असे समजण्यात येईल. अशी सुधारणा या कायद्यात येणार आहे. या सुधारणेमुळे कायद्याचे ज्ञान असताना किंवा कायद्याची कठोरता न समज झालेल्या जमिनीच्या व्यवहारांचा एक वेगळी संधी देऊन ते नियमित करण्यात येणार आहे. अशा जमिनीवरील वाद संपुष्टात येऊन त्यांना कायदेशीर दर्जा मिळणार आहे. यातून अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले भूमापन आणि महसूल नोंदीमध्ये अडचणी दूर होणार आहेत. नागरिकांना या तुकड्यांचा कायदेशीर वापर करता येणार आहे आणि त्यांची विक्री देखील करता येणार आहे. मित्रांनो, तुकडेबंदी कायदा हा आता महाराष्ट्रातून नागरी क्षेत्रातून संपुष्टात आला आहे. त्यामुळे नक्कीच जमिनींचे व्यवहार हे अजून सुलभ होतील. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.